नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी निघालोय श्री पंढरीनाथाच्या भेटीला. तर त्यासाठी मी सोलापूर येथून बसने प्रवास करून या पंढरपुरात पोहोचलो आहे. यापूर्वी मी आणि आलोक आषाढी एकादशीनिमित्त या पांडुरंगाच्या वारीचा सोहळा पाहायला आलो होतो. तुम्हीही तो व्लॉग पाहू शकता. त्या व्लॉगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता आपण चंद्रभागेच्या नदीपात्रात स्नान करून त्यानंतर पांडुरंगाच्या भेटीला जाणार आहे. कर्नाटकातील विजयनगर येथील विजय विठ्ठल मंदिराची माहिती आज आपण पाहणार आहे आणि भगवंत विजयनगरला कधी गेले आणि कसे ते पुन्हा परत या पंढरपुरात परतले ते आपण पाहणार आहे. तर हम्पी या प्रदेशात 1400च्या सुमारास हरिहर राजाने विजयनगरची स्थापना केली आणि 1500च्या सुमारास विजयनगर येथील सिंहासनावर राजा कृष्णदेवराय यांचा राज्याभिषेक झाला. अतिशय पराक्रमी, न्यायप्रिय आणि प्रजाहितदक्ष असे हे कृष्णदेवराय होते आणि ते मोहिमेत असताना पंढरपूरला आले. या सावळ्या विठ्ठलाची मूर्ती पाहून त्यांना आपल्यासोबत आपल्या गावी घेऊन जावी आणि त्यांची नित्यपूजा करावी असे त्यांना वाटले. विठ्ठलाच्या आज्ञेसाठी त्यांनी त्या मंदिरातच वास्तव्य केले आणि विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन झाले. काही दिवसानंतर भगवंतांनी त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. पुंडलिकाच्या भक्तीमुळे मी इथे पंढरपुरात वास्तव्य केले आहे आणि बरेच भाविक माझ्या भेटीकरिता इथे येतात, पण तरीसुद्धा तुझ्या आग्रहाखातर मी तुझ्यासोबत विजयनगरला येण्यास तयार आहे. पण जर तुझ्या हातून काही अन्याय किंवा कोणत्याही भक्ताचा अपमान झाला तर मी त्या क्षणी विजयनगर सोडून पुन्हा परतेन या पंढरपूरला. राजाने अट मान्य केली आणि राजाज्ञा दिली की आता आपण ही विठ्ठलाची मूर्ती विजयनगरला घेऊन जात आहोत. पण पंढरपुरातील काही भक्तांनी त्यांना विनवण्या केल्या की कृपया असे काही करू नका. पण सत्तेच्या जोरावर राजाने ती मूर्ती विजयनगरला आणली आणि त्यानंतर विजयनगर येथे खूप सुंदर असं भव्य असं मंदिर उभारलं. पंढरपुरातून श्री पांडुरंगांची मूर्ती जाताच ते नगर निष्प्राण देहाप्रमाणे निस्तेज भासू लागले. इकडे विजयनगरमध्ये विठ्ठलाची खूप छान पद्धतीने सेवा होऊ लागली. त्याचबरोबर राजासुद्धा नित्यनियमाने येऊन विठ्ठलाचे दर्शन घेऊ लागला आणि सांगितल्याप्रमाणे अटीनुसार वागू लागला.
पण विठ्ठलाला खूप दागदागिने घातल्याने राजा फक्त स्वतः आल्यानंतर त्याचवेळी भक्तांसाठी मंदिर उघडे आणि त्यानंतर मंदिराला मोठ्या कुलपा, म्हणजेच जेव्हा राजा मंदिरात येईल त्याच वेळेस भक्तांना विठ्ठलाचे दर्शन घेता येत होते. नंतर मात्र सेवकांचा पहारा असे. अशा या वातावरणात विठ्ठलाचे मन काही रमेना. खरा भक्तिभाव आणि शुद्ध प्रेम याच्या अभावी पांडुरंगास या विजयनगर येथील वास्तव्य खूप कंटाळवाणे होऊ लागले. इकडे आषाढी एकादशीच्या दिवशी यात्रेमध्ये लाखो भक्त जमा झाले, परंतु श्री विठ्ठल नव्हतेच मंदिरात. पण आता विजयनगरला जाऊन राजाला मनवणार कोण आणि त्याचबरोबर भगवंतांना परत आणणार कोण? थोडक्यात आता मांजराच्या गळ्यात घंटी बांधायची कोणी, असा प्रश्न पडला. ती पैठणच्या संत एकनाथ महाराजांचे पणजोबा संत भानुदास महाराज पुढे आले आणि ही बिकट कामगिरी आपल्या शिरावर घेतली. मजल दरमजल करत ते विजयनगरला पोहोचले आणि राजांनी श्री विठ्ठलांची मूर्ती कुठे ठेवली याबद्दल चौकशी करू लागले. परंतु राजाच्या भयाने कोणीच त्यांना काही उत्तर देईना. शेवटी त्यांना एक सत्पुरुष भेटले आणि त्यांनी विठ्ठलांबद्दल संपूर्ण माहिती त्यांना सांगितली. ती ऐकल्यानंतर भानुदास महाराजांनी ठरवले की रात्री शेजारती झाल्यानंतर विठ्ठल भगवंतांचे दर्शन घ्यायचे.
पंढरी निवासा सखा पांडुरंगा, पंढरी निवासा सखा पांडुरंगा, पंढरी निवासा सखा पांडुरंगा, करी अंग संगा, करी अंग संगा, भक्ता प्रिया पंढरी निवासा सखा पांडुरंगा.
भगवंतांची शेजारती झाल्यानंतर नेहमीप्रमाणे दारांना कुलपे ठोकून त्याचबरोबर पक्का बंदोबस्त करून राजा कृष्णदेवराय आपल्या महली परत गेले. सर्वत्र शांतता पसरली. त्यानंतर भानुदास महाराज मंदिराकडे आले आणि पुजारी आणि सेवक तिथे गाढ झोपी गेले होते. बाहेरून सर्व दारांना कुलपे लावलेली पाहून आता आत कसे जायचे याचा विचार करीत त्यांनी कुलपांना हात लावला. तेवढ्यातच आपोआप कुलपे उघडली.
आणि भानुदास महाराज मंदिरात येऊन थेट विठ्ठलाकडे पोहोचले. आता भानुदास महाराजांनी भगवंतांना परोपरीने आळवायला सुरुवात केली आणि त्यांना परत पंढरपूरला येण्यास विनंती करू लागले. भगवंतही सद्गदित होऊन भानुदास महाराजांना प्रेमालिंगन दिले आणि त्याचबरोबर तुळशीमाळ त्यांच्या गळ्यात घातली. आता इथे भगवंतांची लीला बघा. भगवंत फक्त तुळशीमाळ न घालता त्याचबरोबर एक रत्नजडित हारसुद्धा भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला आणि भानुदास महाराजांना याचे काही भानच नव्हते. ते तसेच आपल्या मुक्कामी येऊन झोपले. ते गेल्यानंतर भगवंतांनी सुद्धा कड्या कुलपे लावून सर्व पूर्ववत केले. पहाट होताच राजा काकड आरतीसाठी देवळामध्ये आला. आरतीच्या वेळी राजा भगवंताकडे पाहत असताना त्यांच्या लक्षात आले की एक अमूल्य रत्नजडित हार हरवलेला आहे किंवा गायब झालेला आहे किंवा चोरीला गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी तात्काळ चोराला शोधून आणण्याचा आदेश दिला आणि पहारेकऱ्यांना पाठवून दिले. पहारेकरी चारही दिशांना शोधू लागले आणि त्यांना नदीकाठी भानुदास महाराज विठ्ठल स्मरण करीत बसलेले दिसले आणि त्यांच्या गळ्यात त्यांनी तुळशीची माळ आणि हा अमूल्य रत्नजडित हार पाहिला. ते पहारेकरी भानुदास पंतांनाच चोर म्हणून राजासमोर उभे केले. त्यानंतर राजाने भानुदास महाराजांना सुळावर चढवण्याची शिक्षा केली. भानुदास महाराजांना हा सगळा प्रकार पाहून आश्चर्य वाटले आणि ते मनात म्हणायला लागले, वा रे वा देवा, मी तुला इथून पंढरपूरला नेण्यासाठी आलोय तर तू माझीच इथे वाट लावलीस. हा रत्नजडित हार घालून मला सुळावर चढवण्याची चांगली योजना केलेली आहे. आणि या प्रसंगी संत भानुदास महाराजांनी हा प्रसिद्ध अभंग म्हटला. जै आकाशवर पडो पाहे, ब्रह्मा गोळभंगा जाये, वडवानळ त्रिभुवन खाये, तरी तुझीच वाट पाहे गा विठोबा. न करी आणि कांचा पांगिला, नामधारक तुझाची अंकिला, सप्तसागर एकवट होती, जै हे विरुनी जायक्षती, पंचमहाभूते प्रलय पावती, परमी तुझाची सांगाती गा विठोबा. भलतैसे वर पडो भारी, नामन संडो टळो निर्धारी, जैसी पतिव्रता प्राणेश्वरी, विनती भानुदास म्हणे अवधारी गा विठोबा. अशा प्रकारच्या निर्वाणीचे शब्द भानुदास महाराजांच्या मुखातून बाहेर आल्यानंतर त्यांच्या खांद्यावरच्या सुळाला पालवी फुटली आणि काही क्षणातच तिथे सुंदरसं फळाफुलांनी एक वृक्ष तयार झाले. आणि ही विलक्षण घटना पाहून सैनिक घाबरले आणि घडलेली घटना राजांना सांगितली.
राजाही घाबरला आणि त्याच्या लक्षात आले की आपल्या हातून एका सत्पुरुषाचा छळ झालेला आहे. तो तात्काळ तिथून भानुदास महाराजांच्या भेटीसाठी आला आणि भानुदास महाराज मात्र देहभान हरपून भक्तीत तल्लीन झालेले होते. राजा साक्षात दंडवत घालून भानुदास महाराजांसमोर क्षमायाचना मागू लागला आणि त्यांच्या हाताला धरून त्यांनी भानुदास महाराजांना विठ्ठलासमोर आणले आणि विठ्ठलाची सुद्धा दंडवत घालून क्षमा मागू लागली. त्यावर विठ्ठल म्हणाले, हे राजा, तू आता माझे रूप आठवून इथे सुखाने राहा. मी आता भानुदासांसोबत पंढरपूरला परत जाईन. राजाने सुद्धा ते मान्य केले आणि त्यांच्या जाण्याची सोय केली. पंढरपूरला आल्यानंतर भाविक मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात भगवंतांना चंद्रभागेत स्नान घडवून शुभमुहूर्तावर मंदिरात पुनर्स्थापित केले. तर अशा पद्धतीने भानुदास महाराज विजयनगरहून विठ्ठलांना पुन्हा पंढरपूरला आणले. तर आता आपण आलोय व्हिडिओच्या अंताकडे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.